केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. मत्स्य उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचं तंत्रज्ञान म्हणजे बायोफ्लॉक प्रकल्प. धुळे जिल्ह्यातील vishwajeet पावरा यांना सन 2020-21 मध्ये लहान बायोफ्लॉक प्रकल्प 7 टाक्यांचा मंजूर करण्यात आला. प्रकल्प किंमत 7,50,000, केंद्र हिस्सा 2,70,000, राज्य हिस्सा 1,80,000, लाभार्थी हिस्सा 3 लाख रुपये.
नमस्कार, मी vishwajeet सत्तारसिंग पावरा, मुक्काम चिल्लरे, पोस्ट सुडे, तालुका shirpur, जिल्हा धुळे, महाराष्ट्र. मी लहान बायोफ्लॉकचं प्रकरण घेतलं आहे आणि ते यशस्वीरित्याने चालू आहे आमचं. पहिल्या वर्षी थोडं उत्पन्न कमी झालं, पण जसं आम्ही करत गेलो तसं शिकत गेलो आणि आता यंदा चांगलंच प्रोडक्शन होईल असं वाटते. आम्ही रोजच सकाळी संध्याकाळी पॅरामीटर चेक करत असतो, जसे की pH, diesel oxygen राहिला, नायट्राईट राहिलं, NO2 राहिला, अमोनिया राहिला. बरेचसे पॅरामीटर्स असे आहेत त्यांना रेग्युलर चेक करावं लागतं, त्याच्याशिवाय बायोफ्लॉक चालू शकत नाही. आणि सकाळ संध्याकाळ जसं खाद्य दिलं जातं त्यांना विटॅमिन्स वगैरे द्यावं लागतं, मिनरल्स. नुसतं खाद्य दिलेलं चालत नाही, त्यांना वेळोवेळी त्यांना लिव्हर टॉनिक वगैरे राहिले असे आणि वारंवार त्यांना ग्रेडिंग करावं लागतं. आम्ही पंगास प्रजातीचा मासा पालन करतो. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचं लहान बायोफ्लॉक टँकचे 7 टँक आहेत आणि 2020 ते 21चा एक लाभार्थी आहे. मला 2-3 वर्ष झाले या प्रोजेक्टमध्ये करत असताना. सुरुवातीला तर अडचण आलीच, पण आता चांगल्या पद्धतीने करतोय. आणि प्रत्येक जणांना, प्रत्येक शेतकऱ्याला एक माझं विनंती आहे की डायरेक्ट कुठलाही प्रोजेक्ट राहिला, मच्छीपालन राहिला किंवा कुठलाही राहिला, डायरेक्ट न चालू करता आणि तुम्ही डायरेक्ट ट्रेनिंग वगैरे घ्या कुठेतरी, किंवा कोणी एक्सपर्ट असेल त्यांचं कन्सल्टन्सी घ्या, म्हणजे तुम्हाला प्रोजेक्टमध्ये येणारे काही अडचणी आहेत ते येणार नाहीत, किंवा असे बरेचसे गोष्टी आहेत ते केलेच पाहिजेत, असे एक विनंती आहे शेतकऱ्यांशी.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे महाराष्ट्र राज्यात रोजगार निर्मिती शक्य झाली आहे.